उमराणी तालुका जत जिल्हा सांगली येथे विविध विकास कामाचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते संपन्न. उमराणी तालुका जत जिल्हा सांगली येथील ज रस्त्याचे दुहेरीकरण हायवे कामाचे उद्घाटन सरपंच विजय नामद व उपसरपंच संजय शिंदे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. भूमिपूजन समारंभ आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. यावेळी दोन सभागृहाचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. यावेळी श्री धानम्मा देवी देवस्थान ट्रस्टचे चेअरमन आप्पासाहेब नामद, डॉक्टर रवींद्र आरळी, विकास सोसायटीचे chairman Ramanna Jivannavar, vice chairman Basgonda Jabgond, chairman Dundappa Birajdar, chairman Chidanand Chougule, chairman Rayappa Ambani, chairman Rahul Singh Daphale, sarpanch Shivappa Tavshi, Sangayya Swami Maharaj, युवा नेते अनिल पाटील, कॉन्ट्रॅक्टर राजू नागराळे यांच्यासह अनेक मान्यवर या समारंभासाठी खास करून उपस्थित होते.
होण्यापूर्वी पण मी अनेक वेळा आपल्या गावामध्ये आलोय आणि आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या निमित्तानं पण आपल्याकडे आलो होतो आणि तेव्हाही तुम्ही सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभा राहण्याची भूमिका घेतली. म्हणून माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास चाळीस हजाराच्या फरकानं निवडून जाऊ शकला. याचं सगळं श्रेय हे जत तालुक्यातील सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींना जात आहे, याची मला जाणीव आहे. आणि मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला शब्द दिलेला आहे की तुम्ही जे काम मला सांगाल ते मी काम पूर्ण करणार, त्यामध्ये कुठलीही अडचण येऊ देणार नाही. आणि त्यामुळे नामद काकांनी मला काही आता कामाची मोठी यादी दिलेली आहे, परंतु त्यामधली कामं प्रामुख्यानं तुमचा सगळ्यात मोठा विषय मागे मी आढाव्याला आलो तेव्हा मुरमीकरणाच्या रस्त्याची मागणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती. आणि मी जिथं जिथं गावागावात जायचो किंवा आढावा बैठकीला जायचो तेव्हा सगळ्यांचं म्हणणं की रस्ते पाहिजेत, रस्ते अडवलेत, वाद सुरू आहे, शिवेचा रस्ता, पाणंद रस्ता, शेतात जायला रस्ता नाही, अशा अडचणी खूप माझ्या जेव्हा लक्षात आल्या तेव्हा मी माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्याकडे गेलो आणि रोजगार हमी मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांच्याकडे गेलो. कारण रस्ता करण्यासाठी दुसरा कुठला मार्ग नाही. रोजगार हमी योजना जर आपण प्रभावी राबवली तर आपल्या तालुक्यातला एक पण रस्ता शिल्लक राहणार नाही, यासाठी मी त्यांच्याकडे गेलो.
त्यांना विनंती केली की म्हटलं जत तालुका तुम्ही राज्याचा पायलट प्रोजेक्ट म्हणून तुम्ही जाहीर करा आणि त्यांनी ते मान्य केलं. ते जतला आले, जतच्या कार्यक्रमाला तुम्ही काही प्रमुख लोक उपस्थित असाल. आणि आता महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त जत तालुक्यामध्येच काम सुरू करता येतंय, दुसरीकडे कुठं काम चालू करण्याची आता सूचना नाही. या दोन दिवसामध्ये तसा आदेश आपल्या जतच्या पंचायत समितीला येईल. म्हणजे तुम्ही सगळेजण जेवढे जेवढे रस्ते आहेत नामद काका आणि ग्रामपंचायत आहे, विरोधी लोक असतील त्यांनाही विनंती करा, त्यांनाही आपल्या सोबत घ्या आणि एक पण रस्ता शिल्लक राहिला नाही पाहिजे गावातला. बिळूर सारखं मोठं गाव बाजूला आहे, इकडं शेंदूर आहे, तिकडं गुगवाड आहे, बसरगी आहे, वज्रवाड आहे. ही जी गावं आजूबाजूच्या परिसरातली आहेत, इकडं खोजनवाडी सारखं गाव आहे, मेंढीगिरी आहे, अनेक गावं आहेत या परिसरात की जिथं रस्त्याची गरज आहे. आणि तुम्ही सगळेजण या सगळ्यांनी सहभाग घ्या आणि आपले रस्ते कसल्याही परिस्थितीमध्ये आपण करून घेऊया. आणि त्यामुळे तुमचा प्रस्ताव रस्त्याचा ज्या गावात ज्यांना ज्यांना इच्छा आहे इथं रस्ता झाला पाहिजे तिथल्या तिथल्या सगळ्या लोकांनी पंचायत समितीकडं रस्त्याचे प्रस्ताव द्या. आता सूचना आल्याच्या नंतर पहिल्यांदा धडाधड तुम्हाला रस्त्याचे मंजुरी दिले जातील. तत्पूर्वी तुम्ही रस्त्याची यादी त्यांच्याकडे द्या. नंबर एक. नंबर दोन, वैयक्तिक लाभाच्या योजना तुम्हाला द्यायच्या आहेत. नामद काकाच्या पाठीमागे तुम्ही सगळे आहात, भाजपच्या पाठीमागे सगळे आहात, तर आमची सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही लखपती झाला पाहिजे सरकारच्या पैशातून. तुम्ही तर काम करताय, तुम्ही तर कष्ट करताय, परंतु सरकारचं
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.